Hey guys, welcome back to my new video.
तो चलिए शुरू करते हैं.
Hey guys, welcome back to my new video. तर मित्रांनो, विषय नाही, आजपासून आपण एक चॅलेंज करणार आहे. ते चॅलेंज 10 डेज असणार आहे. तर आपण 10 डेज व्लॉगिंग सुरू करणार आहे. तर आज 10 डेजचा हा फर्स्ट डे आहे. तर हा फर्स्ट vlog आहे. तर सर्वांनी लाईक करा. विषय नाही, आता मी तुम्हाला माझी जुनी सायकल दाखवणार आहे. सायकल बघा, इथं खूप पसार आहे, उंदीर पण आहे, बघू शकताय सायकल. विषय नाही, तर चालणार टॉपचा विषय. हो ना, आता दार लावून खाली चहा प्याय चालले. तर आता तुम्हाला दाखवतो विषय नाही. बघा, हे दार आहे ना, असं बघू शकताय, असं उतरायला लागते.
A few moments later.
तर विषय काय नाही गाईज, आता चहा पिणार तर तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भावानं आत्ता चहा पिलेला आहे. आता जरा वरती झाले, तुम्हाला दाखवतो विषय. आता जरा आपण साऊंड लावूया, तर तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शकताय, आता शिडी लावल्या, वरती चालले. तर बघू शकताय मिनी साऊंड कसा आहे. भावांनो, विषय काय नाही, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.